त्याचप्रमाणे आम्ही आज अखंड मराठा समाज, पुणे जिल्हा असेल, महाराष्ट्र राज्य असेल, यांच्या वतीने भाऊ तुम्हाला पाठिंबा द्यायला आम्ही आज इथं आलेलो आहोत. आणि हा फक्त पाठिंबा नव्हे तर कायम तुम्ही मुंबईपर्यंत म्हणा नाही तर कुठपर्यंतही चला, आम्ही तुमच्या सोबत कायम असणार, कारण की तुम्ही आमच्या सोबत इथून मागे होता आहेत आणि इथून पुढेही राहणार असं आम्हाला धनगर बांधवांनी सांगितलेलं आहे. भाऊ एक तुम्हाला एक छोटं उदाहरण देतो, कारण की आम्ही ज्यावेळेस मनोजदादांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना एक तुमचा धनगर बांधव एक 12 एक 15 वर्ष वय असन, गोविंद माने, यांनी मला सांगितलं भाऊ की मला मनोजदादांची भेट घ्यायची. मी मला नक्कीच तुझी भेट घालून देतो आणि त्याला मी तिथं नेलं. ते नेल्यानंतर त्यांनी मनोजदादांना काय विचारलं असेल की दादा तुम्ही आमच्या, म्हणजे त्यांची तळमळ बघा कशी समाजाविषयी, दादा तुम्ही आमच्या ST आरक्षणाला, धनगर आरक्षणाला पाठिंबा देणार का, असं दादांनी म्हणजे यांनी त्यांना प्रश्न केला. त्यावेळेस दादांनी सांगितलं आमचा जो हा आंदोलनाचा लढा आहे हा यशस्वी झाल्यानंतर नक्की आम्ही, की दादांचे सोशल मीडियाला तुम्ही बघितलं असेल, व्हिडिओ आहे, सांगायची गरज नाही, कारण की आज युगामध्ये सोशल मीडिया एक 5 मिनिटात काय बोलतो ते अख्ख्या महाराष्ट्रभर पोहोचतं. त्याप्रमाणे दादांनी त्याला सांगितलं की नक्कीच आमचा हा जो आंदोलनाचा लढा आहे हा यशस्वी झाल्यानंतर धनगर आरक्षणाच्या लढ्यामध्ये आम्ही तुमच्या सोबत असणार. एवढंच बोलतो आणि थांबतो. यानंतर आम्ही कधी पण आवाज द्या, आम्ही धनगर बांधवांसोबत इथून पुढे असणार आहोत. जय शिवराय, जय मल्हार.
यानंतर कायद्याचे अभ्यासक विजय गोपने सर हे थोडक्यात आपल्याला मार्गदर्शन करतील असे मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी विष्णुभाऊ कोराडे असतील, योगेश धरम असतील, संतोषजी वरक असतील, दगडे पाटील पाठीमागे बसलेत, या सगळ्यांच्या प्रयत्नांनी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. या सर्वांचं मी प्रथमतः अभिनंदन करतो की या सगळ्यांना इथं एकत्र आणण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. या प्रयत्नासाठी तुमचं अभिनंदन. सर्वच महापुरुषांना वंदन करतो. या ठिकाणी आपण आपल्या आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो सगळ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं बघितलेला आहे. 58 मोर्चे मराठा समाजाचे निघाले, पुण्यातल्या संयोजन समितीचा एक भाग होतो. आम्ही तुमच्या बरोबर होतो, आम्ही लढलो खांद्याला खांदा नव्हे तुमच्या पुढे जाऊन लढलो आम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये, कारण की बांधाला बांध तुमच्या आमच्या आहे, आमच्याकडे तर आहे, तिकडे माहित नाही मला, बांधाला बांध असलेले आमच्याकडे मराठ्यात आमच्या बांधाला, आणि त्याच्यामुळं मातीसाठी लढलो, पातीसाठी लढलो, जातीसाठी पण लढतोय, विरोधात कधी लढलो नाही. हा लढा काही आजचा नाही गणेशजी, बीके कोकरे साहेबांपासूनचा लढा नाही, हा 62 पासूनचा लढा आहे, कालेलकर आयोगाच्या पासूनचा हा लढा आहे, 53 पासूनचा लढा आहे. ज्यावेळेस तुमचं आरक्षण हा विषय तुमच्या डोक्यातही नव्हता तेव्हापासूनचा हा धनगर समाजाचा विषय आहे.
आणि विषय अडवलाय कुणी काय आहे सगळ्याला माहित आहे, तुम्हालाही माहित असणं गरजेचं आहे. अडवणारे कोण आहेत हे सुद्धा तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. अडवणारे देखील आपल्यातलेच आहेत आणि त्याच्यामुळे हा विषय रखडलेला आहे. नाहीतर आदिवासी बांधवांचा विरोध आहे किंवा कोणाचा विरोध आहे असं अजिबात नाही. अडवणारे आजूबाजूचेच आहेत, आपल्या बारामतीचे आहेत, कुणी सांगलीचे आहेत. मला सांगायचं तुम्हाला आवर्जून की हे आपलेच आहेत बरं का. आम्ही यांना कायम डोक्यावर घेतलं आणि यांनी आमच्या डोक्यावरती मोतायचं काम सातत्याने केलेलं आहे. हे केलेलं आहे, तुमच्या समोर असणं गरजेचं आहे. आणि आंदोलनाची धायगुडे साहेब, आपली चळवळ बंद पडलेलीच नाही कधीच. आपण आपल्या चळवळीला नावच ठेवू नका, कारण की एवढ्या वर्ष लढताय तो, एवढ्या वर्षाचा संघर्ष आहे, खूप मोठा संघर्ष आहे, समजून घेतला पाहिजे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझ्यावरती दाखल झालेले गुन्हे मंत्रालयात उड्या टाकल्या म्हणून कधी गाजावाजा आम्ही जाहिरात नाही केली, बस दाखवलं पाहिजे, सांगितलं बी पाहिजे ना की आमच्यावरती गुन्हे दाखल आहेत, एक वर्ष झालं, तुमचे 5 लाखापर्यंतचे गुन्हे मागे घ्यायचं, पहिले तर झालेच, पण आता केलेले तुम्ही आंदोलनातले गुन्हे मागे घ्यायचं जाहीर केलं ना. अहो आमच्या 0 रुपयाचे गुन्हे, पण गुन्हे किती दाखल केलेत बघायचे का तुम्हाला सांगतो. कलम 263, 353, 226, 189 1, 190, 135, 112, 117, 37 1, 37 9 गुन्हे दाखल आहेत. बिरोजी लक्षात आलं का तुमच्या? गुन्हे दाखल आहेत आमच्यावरती, मागे घेतले नाहीत, मागे घेण्यासाठी जाहीर केलं होतं त्यांनी. का हे कशामुळे घडतंय बरं? कोण कुणाच्या वाट्याचं मागताय का? अहो तुमच्या 58 मोर्चात आम्ही उतरलोच नसतो ना. मग आम्हाला जर वाटत असतं, तुमचा द्वेष वाटत असता, इसळ वाटत असता, तर आम्ही तुमच्या मोर्चात आलोच नसतो ना. उलट आम्हाला वाटायचं आमच्या भावाला पण मिळालं पाहिजे. काय मिळालं पाहिजे? सवलती मिळाल्या पाहिजेत. जर शेतीचं अर्थकारण आहे हो सगळं मुळाशी, कारण की शेतीचं तुकडे करून होत आलं, पिढ्याने पिढ्या 50 एकराची आज 5 एकरावर 2.5 एकरावर आली, त्याच्यामुळे सगळे वाट लागलेली आहे. आर्थिक स्थिती बिकट होत चालली, आत्महत्या वाढल्या, पोरांना शिकवता येत नाही, फी भरता येत नाही, हे कारण होतं त्याचं. ते कारण सवलतीत दडलं होतं आणि त्या सवलती तुम्हाला मिळाल्या पाहिजेत या हक्कासाठी आम्ही लढत होतो. आमचंही तेच आहे, परंतु आमच्यासाठी लढणार कुणीच नाही हो. समोरनं लढतो म्हणतात, पण लढायला कुणी येत नाही. आणि आम्ही एकट्याची लढाई जवळपास आता 65-70 वर्ष झालं लढतोय. आणि ही लढाई 66ला सांगतो तुम्हाला, एवढी चांगली संधी आली होती. 66ला बिल आलं होतं आणि 66ला बिल दोन्ही सभागृहांनी पारित केलं होतं. लाभ सगळ्याला मिळाला असता. जसं आता तुमचं हैदराबाद गॅजेट म्हणताय ना तुम्ही, 66ला बिल आलं, पास झालं, दोन्ही सभागृहांनी, राज्यसभेनं लोकसभेनं पारित केलं. धायगुडे सर, नजन सर, राष्ट्रपतीनं सहीच केली नाही.
जे आम्हाला नको त्याच्या शिफारस केल्या. कशाच्या? 79ला कशाची शिफारस केली? समावेश करा. कधी मागितलं कुणी समावेश करा? कुणाचं पत्र नाही. नागपूरला कमिटी भेटले त्यांना पत्र होतं का शिफारसीचं? अंमल आमची समावेशाचं कधीच मागणी नाही. आणि मग इथून पुलकच्या सरकार कुणाचं होतंय तुम्हाला सांगायची गरज आहे का? त्यांनी शिफारस काय केली? समावेश करा. कशाला समावेश करा? आहे ना ऑलरेडी समावेश आहे, अंमलबजावणी करायची. इतर राज्यामध्ये धनगर धनगर आहेत म्हणून त्यांना सवलती लागू करा, अशा पद्धतीने जर काम करत असताना आमची दिशाभूल का केली गेली? आमच्या मागण्या कशासाठी होतं? आम्हाला नोकऱ्यांसाठी पाहिजे होतं, आम्हाला शिक्षणासाठी पाहिजे होतं. आम्हाला प्रश्नच कळायला कधी उजाडला पाक 90, 95, 2001 नंतर आम्हाला प्रश्न कळायला लागला. योग्य पद्धतीने कसा हाताळायचा हा मंचाच्या माध्यमातून समजायला लागला. अभ्यास कसा करायचा, डॉक्युमेंट कशी गोळा करायची, नव्हतंच ना माहित, कोण शिकलंच नव्हतं. उलट तुमच्याकडे तर म्हणत होते आरक्षण हा कमीपणाचा विषय. ज्यावेळेस तुम्हाला कोण म्हटलं होतं घ्या पंजाबराव देशमुख घ्या म्हणले, त्यावेळेस तुम्ही म्हणला कमीपणाचा विषय. मागास असणं म्हणजे आपण मागास आहे का? अहो तुम्हीच नाकारलं, पण इथं आम्ही तर मागतोय, ते मिळत नाही ना. म्हणजे तुम्हाला मूलभूत बाबी लक्षात असणं गरजेचं आहे. आरक्षणाचा तत्वज्ञान, तत्व हे आपल्याला माहित असलं पाहिजे आणि म्हणून आरक्षण हा विषय आपण समजून घेतला पाहिजे. आम्ही EWS चं स्वागत केलं, SEBC स्वागत केलं, द्या सगळ्याला देऊन टाका, आमचं कोणाला देऊ नका असं म्हणाय. उलट आम्ही आदिवासींच्या नेत्यांची भेट घेतली, आमदारांची भेट घेतली. आम्ही सांगितलं वर्गवारीचा आता आपल्याला सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलेला आहे, वर्गवारी होते, तुमचं संरक्षित करू पहिलं. बघा आमचं म्हणणं काय, आम्ही किती दुसऱ्याचा विचार करतो, हा आम्हाला इतिहासात आलेला वरदान आहे. आम्ही इतिहासापासून आमचे महापुरुष चंद्रगुप्त मौर्य असू द्या, सम्राट अशोक, या महाराष्ट्राला ज्यांनी निर्माण केलं ते सातवाहन, ज्याच्या आम्ही इथं वारसदार आहोत. माहिती असला पाहिजे इतिहास. छत्रपती शिवरायांचे आम्ही वारसदार आहोत, मल्हाररावांचे, अहिल्या मातेचे वारस आहोत, जिजाऊचे वारस आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारस आहोत. या वारसांना मिळतंय काय? आम्ही विचारांचा वारसा, आम्ही सगळ्यांसोबत सलोख्यांची संबंध ठेवतो. धनगर काना मात्रा वेलांटी उकार नाही, आडमुठेपणा नाही, कुणाबद्दल द्वेष नाही, राग नाही. आहे का कधी कुठं बघितलं तुम्ही, अनुभवला? मागं बलकवडे साहेब आहेत, बरोबर ना? आठ तुमच्या भागात तुम्ही बघितलं असेल, मुळशीचेच ना तुम्ही, आहेत का कधी दिसलं तुम्हाला धनगर बांधवांनी कधी त्रास दिलाय, कधी आडमुठेपणा केलाय, वाद घातलाय? शांततेत जीवन जगतात ना. मग आपण या बाबीवरती तुम्ही का लक्ष देत नाहीत की या समाजाचं दुखणं एवढ्या वर्षापासूनच आहे आणि हा समाज यासाठी मागतोय की याला या संधीपासून डावलंय, ज्या हक्काचं आहे त्यापासून डावलंय. आणि मग आम्ही या पद्धतीची लढाई लढत असताना शासकीय नोकरी सोडून आम्ही ह्या लढाईमध्ये उतरलोय, अभ्यास करत काम करतोय, गुन्हे दाखल करून घेतोय, संघर्ष करतोय समाजासाठी. चळवळ संपलेली नाही. नेत्यांना सुद्धा रिसेंटली मंत्रालयामध्ये जाऊन पत्र दिलेलं आहे, आम्ही त्यांना भेटलो, सांगितलं की हे तुम्ही आम्हाला कमिटमेंट दिलेली आहे. नेते सुद्धा म्हणतात की आता आम्हाला मार्ग दिसत नाही. शासन निर्णय कमिट्या कमिट्या कमिट्या, शासन निर्णय कमिटीचा सदस्य होतो, 5 लोकांची सदस्य कमिटी केली होती, गणेशने सांगितली ती कमिटी.
आम्ही नाही म्हणलं आम्हाला काय नको, आश्वासनं येतात, भूलतापा येतात, तुम्हाला काय दिलं जाईल काय नाही. आम्ही म्हणलं आम्हाला काही नको, आम्हाला शासन निर्णय काढा. शेवटच्या रात्रीपर्यंत आम्ही त्या ठिकाणी लढत होतो. निवडणुका जाहीर होत होत्या विधानसभेच्या, त्याच्या शेवटच्या रात्रीपर्यंत आम्ही तिथं लढलो. शासन निर्णय निघावा, फसवणूक दुसऱ्या बाजूला चालली होती. महसूलचा जो आहे पहिला निर्णय जो आहे शासनाचा महसूलचा, त्याच्यामध्ये रात्रीत फेरफार केला. काय केला फेरफार? धनगर आणि धनगराचा फेरफार करून टाकला. तो पुन्हा दुरुस्त करण्यासाठी भाग पाडलं गेलं. रात्रीचे 1 वाजता मला आठवतंय, आम्ही विखे पाटलांच्या बंगल्यावरती गेलो होतो आणि त्यांना सांगितलं, मागं ऑफिसमध्ये अशा पद्धतीचं कारस्थान दिसतंय, तुम्हाला ते बदलावं लागेल, थांबवावं लागेल, तुमच्या परस्पर काय होतंय का तुमच्याच हस्तक्षेपाने होतंय, नीट बघा. आणि मग त्यांनी ते तिथं थांबवायला लावलं. ती प्रोसेस त्या ठिकाणी सांग, म्हणजे किती छळ चाललाय या राजकारणाच्या सारेपीठावरती. तुम्ही धनगर समाजाचा किती छळ करताय? काय चुकलंय समाजाचं? संख्या असणं चुकलंय, मागासले पण असणं चुकलंय, काय चुकलंय काय नेमकं हा प्रश्न आम्ही विचारायचा का नाही? बरं, आमच्यातल्या तुम्ही गणेश म्हटला की वेगवेगळ्या ठिकाणी लढतात, का लढतात? अहो खरंच खरं मागास आहे ना, म्हणून तर वेगवेगळ्या ठिकाणी लढतो. नाहीतर जागरूक असतो, संघटित असतो तर एकदाच तडका पाडला नसता का? नाही ना, ते आमच्यात हे आम्ही समजून घेतलं पाहिजे. आमच्या चुका होत आहेत मान्य आहे, चुका नाही, आमचा अनुभव येतोय, आम्हाला शिकतोय, आम्ही सगळेजण शिकत चाललो ना, आणि त्याच्यातनं आपण पुढे चाललो आहोत. आता याच्यामध्ये पुढचा मार्ग काय केला पाहिजे, आपल्या लढाईची दिशा कुठल्या पद्धतीची असली पाहिजे? आम्ही तर जाहीरच केलं होतं विधान भवनावरती आम्ही आता 27 जण साखळी उपोषण पहिल्यांदा करणार होतो आणि मग आमरण उपोषणाला आम्ही बसणार होतो, अशी आमची सगळी तयारी झाली होती. मी स्वतः बसणार होतो, कारण की या सगळ्या प्रक्रिया, सगळ्या अनुभव घेतल्या. उपोषणाला नावं ठेवतात, पण उपोषण एक चांगला अस्त्र आपल्याला गांधीजींनी दिलेला आहे, चांगला आहे, आणि ते लोकशाही पद्धतीने करण्याचं अस्त्र आहे, दादागिरीच्या भाषेत नाही. संविधानाला आपण मानलंच पाहिजे. संविधानावरती आज आपला देश टिकून आहे. आजूबाजूच्या देशांची अवस्था आपण बघितली, संविधान नाही म्हणून जळायला लागले या सगळे देश. आपलं संविधानामुळे टिकून आहे, त्याला मानतो. आणि त्याच पद्धतीनं संविधानिक अधिकारासाठी संविधानाच्या माध्यमातून संविधानिक अस्त्राने ही लढाई आपण लढतोय. दीपक भाऊंना आता काल यांनी विष्णूजींनी सांगितलं की आपण कार्यक्रम उद्याचा घ्यायचा का नाही. एकतर पाऊस येतोय, शिवाय तिकडे जाहीर झालंय, बरोबर ना? काय करायचं? त्यांना म्हणलं घ्या, जेवढे बांधव येतील त्या माध्यमातून आपण एकत्र येऊ, समाजाला, या महाराष्ट्रातल्या समाजाला संदेश देऊ की बाबा आपल्याला आता एकत्र लढायचंय. कोणी लढतोय ना तर लढू, पण लढायचं ठिकाण फार महत्वाचं आहे. गेल्या वर्षी लढायचं ठिकाण आपलं चुकलं आणि मला माहित होतं की ते ठिकाण मराठवाडा जे आहे, मराठवाड्यातला विशेषतः जालना आहे, हे ठिकाण फार हॉटस्पॉट आहे, पानिपत आहे लढायचं, आणि ते पानिपतच आपण सोडून दिलं मागच्या वर्षी. पुन्हा या वर्षी संधी चालून आली, ते पानिपतच्या ठिकाणीच पुन्हा आपलं रणसंग्राम जो आरक्षण लढ्याचा तो त्या ठिकाणी पेटतोय. आणि म्हणून यांना म्हटलं की होऊ द्या, इथनं आपण संदेश देऊ. तो काय मराठवाड्यातला धनगर लढतोय का पश्चिम महाराष्ट्रातला आहे का विदर्भातला आहे? नाही, तो आपल्या एसटी आरक्षणाच्या हक्कासाठी लढतोय. आणि मग तो मराठवाड्यातला असला काय आणि विदर्भातला असला काय, त्याच्या मागे सगळे उभा राहू.
हे जाहीर केलं, त्यांना सांगितलं, बरोबर? हे सांगितलं ना, वेगळं काय सांगितलं नाही. तो मी लढतोय, बिरुजी लढतायत, गणेश लढतोय, सोनटक्के लढतायत का विष्णूजी लढतायत याला महत्व नाही. गरजेनुसार स्ट्रॅटेजी ठरवली जाईल, गरजेनुसार त्या माध्यमातून संदेश दिला जाईल. रस्त्यावर उतरायचंय, तालुक्यात जायचंय, जिल्ह्यात जायचंय, रस्ते बंद करायचे, शहर बंद करायचं. जो काय संदेश एका जागेवर येईल तो संदेश संतोषजी आपल्याला सगळ्याला पाळायचा आहे.
येळकोट येळकोट
पाळला ना या बघा, आता तुकडा पडायचा जवळ आलेला आहे, लक्षात घ्या. कारण की आता ते कटाळलंय, त्यांना बघितलंय की आपल्या मागे आता ही जर नाही राहिली तर पुढच्या वेळेस आपलं अवघड आहे. आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं आपल्या मताला महत्व आहे. आणि म्हणून सगळ्या ताकदीनं आपण काय करूया, त्या ठिकाणी जालन्यामध्ये जे उपोषण होते, जे आपल्याला दीपक बाबू बोराडे यांनी संदेश दिला आहे तो आपण सगळेजण पाळूया आणि आपल्या हक्काच्या आरक्षणासाठी आपण मैदानात उतरूया. एवढंच आपल्याला सगळ्याला विनंती करतो, घरादारातल्या सगळ्या बांधवांना विनंती करतो, आपण सगळ्यांनी ताकदीनं त्यांच्या मागे उभे राहू. सगळ्या संघटनांना आपापल्या संघटना बिंघटना बाजूला ठेवा आणि सकल धनगर सारा एक होऊन आपण दीपकरावांच्या पाठीमागे उभं राहून आपलं हक्काचं आरक्षण घेऊ. एवढंच या ठिकाणी थांबतो, सांगतो. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. मराठा आरक्षणाची लढाई पश्चिम महाराष्ट्रातूनच सुरू झाली होती. अण्णासाहेब पाटील यांनी सुरू केलेली होती आणि मराठवाड्यातल्या वाघाने ती पूर्ण केलेली आहे मनोजदादा जरांगे पाटील यांनी. त्याच पद्धतीने आमची लढाई देखील धनगर आरक्षणाची पश्चिम महाराष्ट्रातील स्वर्गीय BK Kokare साहेब यांनी सुरू केलेली आहे आणि.